या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, BK products, Shahada.
असलोद ग्रामस्थांच्या एकजुटीने 50 वर्षाचे स्वप्न पूर्ण. नागेश्वर महाराज गाव दर्जा उभारणीचा लोकार्पण सोहळा गावातील ज्येष्ठ नागरिक व महिला भजन मंडळांच्या हस्ते. Nandurbar जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गाव पुन्हा एकदा सकारात्मक आणि नाविन्यपूर्ण विकासासाठी चर्चेत आले आहे. तब्बल 50 वर्षापूर्वी ग्रामस्थांनी पाहिलेले गाव दर्जा उभारणीचे स्वप्न आज प्रत्यक्षात उतरले. गावातील विविध समित्या, ग्रामस्थांच्या वर्गणी आणि लोकसहभागातून तब्बल 8,11,000 जमा करून नागेश्वर महाराज गाव दर्जा उभारण्यात आला आहे. गाव दर्जा पूर्णत्वास जाण्यास सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कोणत्याही राजकीय पुढाऱ्याच्या हस्ते नव्हे, तर चक्क गावातील महिला भजन मंडळ आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यामुळे हा उपक्रम परिसरात कौतुकाचा विषय ठरला आहे. राजकारणापासून दूर ठेवलेला हा निभव सोहळा अनेकांसाठी आदर्श ठरत आहे. यावेळी डॉक्टर राहुल पाटील व राजेंद्र बाविस्कर यांनी मनोगत व्यक्त केले, तर सूत्रसंचलन व आभार किरण अरनेर यांनी केले. या कामाचे श्रेय कोणा एकट्या व्यक्तीला नसून संपूर्ण गावाला जाते. लहान मोठे, महिला, पुरुष सर्वांनी मिळून केलेल्या योगदानातून आणि एकजुटीतून हा उपक्रम प्रत्यक्षात आला. गाव दर्जा उभारणीचे काम सरदार सिंग गिरासे, मोहाडी दुडे यांनी ठेक्याने हाती घेऊन सुंदर आणि मजबूत बांधकाम पूर्ण केले आहे. या उपक्रमाचे परिसरात सकारात्मक चर्चा सुरू आहे. असलोद गावाने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की गाव आणि एक संकल्प आणि एकजूट असेल तर कोणतेही स्वप्न अशक्य नाही. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, Nandurbar.
आमचे चिरंजीव विलासराव प्रकाश पवार यांनी खूप कर्तृत्व केलं व सर्व महिलांच्या ऐकून होते व आमचे सर्व गल्ल्या गल्लीत त्यांनी आमची दक्षता घेतली.
गावाच्या एकीने, गावाच्या पैशातून आणि ग्रामपंचायतच्या पुढाकाराने आज जो सोहळा पार पडतोय तो गावाच्या निधीतून हा एवढा दरवाजा तयार केला गेला. हा एक मानाचा शिरा रोवला गेला आपल्या गावामध्ये. आणि ही जी एकी दिसते आज आपल्या गावात, ही एकी पुढे कायम आपल्या गावात टिकायला हवी.
नवचैतन्य असं निर्माण वातावरण झालेलं आहे. मला खरंच अभिमानास्पद वाटतो की आपली असलोद गावातील पंचकृषी भूमीतील हे तीर्थक्षेत्र नाव देऊन नागेश्वर महाराज गाव दरवाजा दिला, हे खरंच आपलं ग्रामदैवत आहे. एक चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे.
आज Nandurbar जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद हे गाव नेहमी चर्चेत असते, नवीन नवीन उपक्रम राबवत असते ग्रामपंचायत मार्फत आणि गावकरींमार्फत. तसेच आज जे गावकरींमार्फत आणि ग्रामपंचायत मार्फत जो तीर्थस्थळ नागेश्वर महाराज गाव दर्जा बांधण्यात आलेला आहे, आज त्याचं जे उद्घाटन आहे ते आज उद्घाटन हे चक्क जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तर हे जे दर्जाचे जे स्वप्न बघितलेले होते ते आज इथे उपस्थित होते, त्यांच्या हस्तेच आज उद्घाटन पार पडलेले आहेत. तर आपण ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना विचारू की हे स्वप्न काय होतं आणि किती वर्षापासून होतं आणि सहकार्य कसे लाभलेले आहे. हा जो दर्जा होता हा किती वर्षापासून मागणी होती?
जवळजवळ 50 वर्षापासून मागणी चालू होती, पण ते स्वप्न आज साकार झालेलं आहे. शहादा तालुक्यातील असलोद हे गाव जवळजवळ 7-8 हजार लोकसंख्येचं गाव असून आज तगायत पवार तर तुमचा दर्जा नव्हता, पण आज विलास पवार, राजेंद्र बाविस्कर, परत राजेंद्र वानखेडे अशा तरुणांनी हे स्वप्न साकार केलेलं आहे. परत प्रकाश नाना आहे, अशा लोकांनी याला पूर्ण स्वरूप दिलेलं आहे.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायत ते जे समाधानी आहेत तुम्ही?
असलोद गाव ग्रामपंचायत मग हो, ग्रामपंचायत आम्ही तर गावकरी आहे, आम्ही ग्रामस्थ आहे. ग्रामपंचायतच विलास पवार आला म्हणजे ग्रामपंचायत आली.
हे स्वप्न म्हणजे आमच्या जन्माच्या आधीच स्वप्न होतं, आम्हालाही पटत नव्हतं असं, पण त्यांनी हे कार्य पार पाडलं. फार त्यांनी एकदम भारी काम केलं आहे पंचायतवाल्यांनी.
हा, कौतुक काम.
कौतुक म्हणजे काय, त्यांचं जे बी केलं तरी ते एकदम कमीच, आम्ही बोलायला कमीच पडणार आहेत ते कौतुक करायला, असं एकदम भारी केलं ते.
या दर्जासाठी जो लागणारा निधी लाखोमध्ये होता तो निधी कसा अवेलेबल झाला, उपलब्ध कसा करण्यात आला, ते जे आपण आज काही ग्रामपंचायतचे सदस्य आणि गावकरी आहेत यांनाही विचारू. आपलं नाव काय?
दीपक गिरासे.
हा जो दर्जा उभारण्यात आलेला आहे यांचा निधी कसा उपलब्ध झाला आहे?
हा जो गावाचा दर्जा आहे असलोद गावाचा, हा गावातून गाव वर्गणी करून आम्ही हा दर्जा उभा केला आहे. कुठलाही फंड न वापरता हा प्रायव्हेट दर्जा गावातून गाव वर्गणी करून याला 8,11,000 रुपये निधी वर्ग केला आहे आम्ही.
किती निधी वर्गणी केलेली? वर्गणी
म्हटलं वर्गणी केली आम्ही, गोळा केलेला पैसा आहे तो गावातून.
गोळा केलाय.
हो.
दर्जा इथं उभारण्यात आलेला आहे. या दर्जामधून एक काय संदेश निर्माण होतोय गावासाठी किंवा काय संदेश एकतेचा जातोय का?
हे सगळं गावाची एकत्र
एकत्र मिळून
एकत्र मिळून हा दर्जा तयार करण्यात आलेला आहे.
आपलं नाव?
संतोष देवदास चव्हाण.
आज जे स्वप्नपूर्ती झालेली आहे, 50 वर्षाचा जो विषय होता राहिलेला दर्जासाठी तो पूर्ण झालेला आहे. तर या पूर्ण करण्यासाठी किती तुम्हाला परिश्रम करण्यात आला?
या गावाच्या दर्जासाठी आम्हाला कमीत कमी आम्ही या 5 वर्षापासून याच्या मागे लागलो होतो याच्यामुळे, आणि याच्यात सहकार्य गाव जंगल मेंढीवाल्यांना, रथ कमिटी, ग्रामपंचायत, ग्रामवर्गणी याच्यातून आम्ही याला उभा केलेला आहे.
विविध ठिकाणाहून पैसा गोळा करून तुम्ही हा उभारला आहे.
हो, हो, हो.
याचं श्रेय कोणाला जात आहे?
या सगळ्या गावकऱ्यांना.
सगळे गावकरी.
सगळ्या गावकऱ्यांना श्रेय जाते याचं.
पण गावकरी सांगतात की श्रेय ग्रामपंचायतला जात आहे.
हो ना, हो ना, पण त्यांच्यामुळे आम्ही इथं ना आता त्यांचा विश्वास आमच्यावर होता आणि त्यांची मागणी होती, वारंवार ही मागणी होत असेल एखाद वेळेस, पण आता ती आम्ही पूर्ण केली.
असलोद गावातील जे गाव दर्जा आहे, हा गाव दर्जा बांधण्याचे जे स्वप्न होतं, 50 वर्षापासून स्वप्न बघितलेले होते. आज ज्यांनी स्वप्न बघितलेले होते त्यांच्याच हस्ते उद्घाटन करून आज ग्रामपंचायत व गावकऱ्यांनी एक नवी दिशा आणि एक चांगलं, नेहमी चांगलं उपक्रम करणाऱ्यामध्ये एक नाव कोरलेलं आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.